वाहनावरील RTO पासिंगचा 50 रुपये अन्यायकारक दंड बंद झालाच पाहिजे या मागणीसाठी कोल्हापूर जिल्ह्यातील रिक्षा व्यावसायिक संघटनांनी कोल्हापुरातील मध्यवर्ती बसस्थानक शेजारी दाभोळकर कॉर्नर येथे जेल भरो आंदोलन केले. त्यानंतर आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतले. यावेळी राज्य शासनाच्या विरोधात आंदोलनकर्त्यांनी घोषणा दिल्या. 50 रुपये पासिंग दंड रद्द नाही केला तर यापेक्षा तीव्र आंदोलन उभा करू असा इशाराही आंदोलनकर्त्यांनी दिलाय. गेली महिनाभर विविध संघटना दंडात्मक पासिंग आंदोलन करीत आहेत. यावेळी शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख विजय देवणे, जिल्हा प्रमुख संजय पवार आदी उपस्थित होते.
वडावडी नुसती नुसती वडावडी काय त्यानं त्याला धरलाय.